कर्जमाफीबद्दल महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची घोर फसवणूक करणाऱ्या महायुतीच्या नेत्यांना शेतकऱ्यांनी आता जाब विचारला पाहिजे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात फिरणाऱ्या या तिन्ही पक्षांच्या मंत्र्यांना लोकांनी आता तुडवून हाणलं पाहिजे, असा घणाघात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार राजू शेट्टी यांनी केला. राहुरी तालुक्यातील टाकळी मिया येथे सोमवारी सायंकाळी राहुरी तालुक्यातील शेतकरी मेळावा संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शेतकरी संघटनेचे डॉक्टर संजय कुलकर्णी होते, तर व्यासपीठावर छत्रपती संभाजी महाराज प्रतिष्ठानचे संस्थापक राजूभाऊ शेटे, सरपंच लीलाबाई गायकवाड, अमृत धुमाळ, दैवत उद्योग समूहाचे अध्यक्ष केशव शिंदे, प्रकाश देठे, सतीश पवार, बाळासाहेब जाधव, ज्ञानदेव निमसे, साहेबराव निमसे, प्रमोद पवार होते. यावेळी बोलताना राजू शेट्टी यांनी सरकारवर कडाडून टीका केली. ते म्हणाले की काका पुतणे कधी कधी एकत्र येतात आणि तंत्रज्ञानाच्या गोष्टी सांगतात. कारखानदार शेतकऱ्यांची वजन चोरतात, एफ आर पी चोरतात. यासाठी तंत्रज्ञान वापरून शेतकरी हिताचे निर्णय घ्यावेत.
तुम्हाला हे सांगावं लागेल, आज जसा माढ्यामध्ये शंभूराजे देसाईंना शेतकऱ्यांनी विचारलं तुमच्या कर्जमाफीचं काय झालं, दोन दिवसापूर्वी अमरावतीला जसा शेतकऱ्यांनी देवेंद्र फडणवीसांना विचारलं कर्जमाफीचं काय झालं, तसा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये या तिन्ही पक्षाचे मंत्री कुणी गेले तरी सुद्धा त्यांना शेतकऱ्यांनी जाब विचारला पाहिजे. आम्हाला फसवून आमची मतं घेतली, आता सात बारा कोरा कधी करता हे सांगा. हा जाब विचारला पाहिजे. वेळ प्रसंगी त्यांना तोडवून हाणलं पाहिजे, त्याशिवाय सात बारा तुमचा कोरा होणार नाही हे लक्षात ठेवा. फसवलंय तुम्हाला त्यांनी, नाहीतर मग त्यांनी इमानदारीनं सर शेतकऱ्याचा सात बारा कोरा करावा. बाकीचं आम्हाला माहित नाही, पैसे नाही त्यांच्याकडे. मी आजच एक जाहिरात वाचली पेपरमध्ये, राज्याच्या मंत्रिमंडळाची बैठक तुमच्या जिल्ह्यामध्ये होणार आहे. तुमच्या जिल्ह्यामध्ये पुढच्या काहीतरी पंधरा दिवसानं एक मंत्रिमंडळाची बैठक काहीतरी चौंडीला काही कुठेतरी होणार आहे आणि त्यासाठी एक दिवसासाठी म्हणून मंत्रिमंडळाच्या बैठकीची व्यवस्था करायला दीडशे कोटीचं टेंडर सार्वजनिक बांधकाम खात्यानं जाहीर केलेलं आहे.
तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र मोरे म्हणाले की राहुरी येथील डॉक्टर बाबुराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्यामध्ये आतापर्यंत सत्ता भोगणाऱ्यांनी हा कारखाना डबघाईस आणला. त्यामुळे आता त्यांना या निवडणुकीमध्ये कारखान्यावर बोलण्याचा नैतिक अधिकार नाही. राज्यामध्ये सध्या काही वाचाळवीरांनी महाराष्ट्र अस्थिर केलाय. संवेदनशील विषयांवर बोलून चर्चा घडवणं आणि शेतकऱ्यांच्या मूळ प्रश्नांना बगल देण्याचं काम सातत्यानं केलं जात आहे. त्यामुळे आता माध्यमांनी देखील अशा वाचाळवीरांची दखल घेऊ नये, असं मोरेंनी म्हटलं. S nine मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.